हडपसर सासवड रोडवर चालू असणाऱ्या महामार्गावर उड्डाणपूल व रस्त्याच्या कामामुळे संपूर्ण रस्त्याची चाळण झाली असून सदर रस्त्यावर वाहन चालकांना वाहने चालवणे अतिशय जिकरीचे झाले. सदर रस्त्यावर दोन्ही बाजूने काम चालू असल्यामुळे गाड्या कशा चालवायच्या असा प्रश्न ड्रायव्हर यांना पडलेला आहे. सदर रस्त्यावरून पंधरा दिवसांनी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी देखील जाणार आहे. या पालखीमध्ये वारकऱ्यांना खड्ड्यातून कसरत करत दिवेघाट चढावा लागणार आहे. प्रशासन का शांत आहे? मे महिन्याच्या चार दिवसाच्या अवकाळी पावसाने वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे. पालखीपूर्वी या रस्त्याची डागडुजी होणार आहे की नाही याबाबत नागरिक हवालदिल आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास ग्रामस्थांनी पालखीच्या अगोदर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे मंतरवाडी ते रेल्वे मार्गावरील उड्डाणपुलापर्यंत असणाऱ्या वेगवेगळ्या दुकानदारांच्या दुकानासमोर पाणी साचल्यामुळे त्यांची बोहनी देखील होत नाही. दुकानदार गिऱ्हाईकांच्या प्रतीक्षेत सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुकानात फक्त बसून आहेत, परंतु गिऱ्हाईक नसल्यामुळे ते देखील चिंताग्रस्त दिसत आहेत. ज्ञानेश्वर महाराज पालखी अगोदर या रस्त्याची दुरुस्ती होईल या अपेक्षेने दुकानदार वाट पाहतायत.
सासवड रोडला मंतरवाडीजवळ जे उड्डाणपुलाचं काम चालू आहे, आता पंधरा दिवसातच पालख्या या रोडवर येतील. हे अशा पद्धतीने पाण्याचं पाणी तुंबलेलं आहे. मोटरसायकलवाले पण पहा कशा पद्धतीने इथून जीव धोक्यात घालून जात आहे. तुंब पाणी भरलेलं आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहे. संपूर्ण सासवड रोड हा सध्या ट्रॅफिकने व पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा रस्त्याच्या कामांमुळं वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. लोक अतिशय त्रस्त झालेले आहेत. हडपसरवरून सासवडकडे येताना या रोडची ही अवस्था आहे. ही अवस्था आहे. दुकानदार गिरायकांची वाट बघत आहे, परंतु दुकानात येण्यासाठी रस्त्यावर प्रचंड पाणी साचल्यामुळं दुकानापर्यंत ग्राहक जाऊ शकत नाहीये. ही लाईन पाहतोय आपण, किती लाईन मोठी आहे.
संपूर्ण रस्त्याचं काम एकाच वेळेला चालू केल्यामुळं ही अवस्था झालेली आहे. अजून जून महिना पण चालू झालेला नाही आहे. मे महिन्यातल्याच पावसाने ह्या येथील कापड दुकानदार, वेगवेगळे दुकानदार आहेत, असं प्रचंड या पावसाने लोकांचं नुकसान केलेलं आहे. शेतकरी तर गलित गात्रा झालेलाच आहे, त्याबरोबरच व्यापारी, वाहतूकदार, गाड्या चालवणारे हे देखील या पावसाने त्रस्त झालेले आहेत. हे बाई रिक्षा किती गेली आहे. अशा पद्धतीने या पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. प्रशासनाने दिंड्या येण्याच्या अगोदर हा रस्ता व्यवस्थित करावा अशा नागरिकांच्या भावना आहेत. यामध्ये कोणाचा जीव जाण्याचं प्रशासन वाट पाहत आहे का? हे रस्ते ताबडतोब बुजवावेत असे लोकांनी सांगितले. संपूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. असे मोठमोठे खड्डे यात पडलेले आहेत. गाड्या फसण्याची जास्त दाट शक्यता आहे. पहा हे कशा पद्धतीने लोक जीव धोक्यात घालून अशा पद्धतीने हा सासवड बारामती जो रोड आहे हडपसर ते त्याची ही अवस्था झालेली आहे. हे उड्डाण पुलाचं काम केव्हा होतंय ते तर काय माहिती नाहीये, परंतु या तुंबलेल्या पाण्यामुळं लोकांचे मात्र हाल नक्कीच होत आहे. पाहिलं का, अर्ध चाक जवळजवळ त्या खड्ड्यामध्ये जाते, पण प्रशासनाचं या बाजूला लक्ष नाहीये. हे पाहता.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.